अय सोन्यानी अक्का, सोन्यानी अक्काव, कुठे गय बा? इकडे येतं.
काय हो, काय सांग राहत?
भाजी बिजी वेगळी का? आठ वाजे राहणार आटे भूक लागे गे कवच नाही.
एवढा सकाळी सकाळीच लोक आता झोपेला होती, गोदड आसमान झोपत होती ना आज. हा, आणि तुम्हाला एवढा सकाळी सकाळी भूक लागी जास माणूस शेत का काय शेतस तुम्ही? हा, आठ वाजता जेवण लागस, लोक आठ वाजता अंगतून धुतस. हा, देवपूजा नको, काय नको, काय नको, हम्म सरळ चहा बिनी डायरेक्ट जेवण. हा, एवढा सकाळी सकाळीच काय इथे रोबोट बिबोट शे का लगेच रेडी होई जाई?
तू नागत काय गरज नाही राहणार पडत ना माले. हा, जरासं वावर बिवर सर्व इकडे दोन टाइम लक्ष देणं पडस. आता जगवतो तीन चार वाजता दिवस दुपारनं. हा, काय जराशी नवरा बिवराने काही फिकीर बिकीर छे का नाही जराशी? बाया पाय नवराचं डबा डुबा एकदम व्यवस्थित. आटे पा आटे सर्व जवतो आयटे बेटे सवतो जास्त जास्त करवा, जवळ आयटे बेटे सवतो जास्त जास्त करवा. हा, आटे काय एक ठिकाणी का रिकामटा काम करणार पडतस का? आता जेवण बिवण करसू तसा फेडफटका मारसू, मग काही कस काय शत काय शत, हा तण उपट नाही का नाही, सर्व गोष्टी पाहणार पडतीस. तुला काय लागस गरमा बसल्या बसल्या? कोणी असे पाहुणं रावळ होणार तर असे चावळ शिका. हा, जराशी पद्धत बिद्धत पाहिजे माणूस जराशी बोलताना. एवढा सकाळी सकाळी लागस का म्हणे. हा, जसे तू आणदी राणी माले, मग जराशी माणूसले पद्धत पाहिजे बोलानी.
बजाया बजाया ना जरासं माणूस काय एखादा शब्द तोंडातून निघायचा आता पार करणार जर करतस त्या. हा, जरासं माणूस कडून एखादा शब्द बोलाय घ्यावी तर लगेच कथा ना कथा, लगेच कथा ना कथा चावळवा. ओ my ताईन त्या का होता या ना मजार.
तू नाटक्या बिटक्या नको करू, बनाडवाय पटकन भाजी.
ऐ मागे पाना, खरंच ताईन त्या वण्यात पाना पाना तुम्ही पाना. हा, जरासं त्याचा सामने नीट व्यवस्थित व्यवस्थित चावळत जा पाना मागे.
बहीण काय व कळ वणी?
कवच येईल शे तुमनं बोलणं चावणा चालू शे म्हणत ऐकी घेवा काय शे काय नाही.
काय नाही वय, इले म्हणत पटकेशीन डबा इबा रेडी बिडी करे ठेव म्हणतं, भूक लागेल छे आठ नाव आठ वाजे घ्यात म्हणतं, वावर वा फेर फटका मारना पडस नाही का? काय माराणी म्हणे एवढा सकाळी सकाळीच का म्हणे. आता समजाड जुनी भाषा मग.
बजाया बजाया ना. हा, पाहुणा रावा समय नाशीन चावळू या आता या मजार ना.
का हो पाहुणा बसा ना. मग बाकी काय चालणं?
बाकी बाकी काय नाही, सर्व तुमनाकडे शे.
आमनाकडे काय हो, आमनाकडे फक्त वावर शे, पावर तर तुमनाकडे शे.
काय आज निवांत?
नाही हो, आता जेवण काऊन करी वावरात म्हणतो जाऊ फेरफटका मारी जरासा, कस काय शेत काय शेत मकईच ना कधीच ना जायला नाही काय नाही नाही का? मग थोडाफार तण तून काही उपटणं वापटणं म्हणत आज मग तीन वाज जातील तडा घरात जेवण काय काय चालू होती. बघू काय लागेल नाही, पण कशी शेप पोटात राहणार मग चांगलं रास नाही का? किती वेळ लागस काय लागस. आता मकाई स्वर बी रोग पड ना ते कथा ते आळ्या उळ्या काय बी पडतस हो, मग ते बी जरासं पानं जोनं पडस नाही का?
कितला लायल बियल शे मकई?
मग काही काही नाही हो, चार पाच एकर लायचे फक्त आणि बाकी सर्व कोबी लाई दिली होती. कोबील बी पाहना हो काय रोग उठना पाहना. हा यंदा भाव राहत नाही, भाव राहत नाही, भाव राहत नाही. आज दन कशी भाव उठना आणि आपण जरासं नेमकं लाय का तवाच भाव उठस. हा मागला वर्षे पुरी पुरी कोबी लाई दिदी दड नफा बी होय ना. आणि आज पाय आता चौतीस आणि पस्तीस रुपये किलो चालू शी. इथलं भयंकर कामशे कोबी न बी देश तर असे दी जास्त खावात नाही. मग नुकसान तर असे वस, मग नुकसानपेक्षा नुकसान होई जास. इथलं भयंकर कामशे काहीच राहील नाही शे सोपं आता.
मग सगळीकडे सारखंच शे हो, तुमनाकडे नाही आमनाकडे बी सारखंच शे. आमनाकडे बी काय त्या मकई काय उजरी नाही राहणार आणि काय नाही. मग अशा रोगाटा पाणी शे, अशा दना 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 आला पाहिजे. तो जिम जिम येस शितळा पाणी निघी जास, शितळा पाणी निघी जास. अहो याला काय अर्थ शे का? पाणी कशा आला पाहिजे माहित शे का? अशा दना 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 आला पाहिजे तर वय त्या मकई बी सुधरतस ना. मग अशा पाणीवारी काय मकई बी काही सुधरतस, त्याच्या तयार राहत असतं म्हणे त्या.
मग बाकी ड्युटी व्युटी चालू शे का?
मग ड्युटी चालू शे ना, सकाळी नऊले जावा ना, दुपारून चार पाच वाजता नाही यावा ना. पण काय नाही हो, ड्युटीने काय मजा नाही, शेती मा जशी मजा शे ना तर काय नोकरी मा मजा नाही शेन काय नाही. मग ते नुसतं बोर होई जास माणूस, हाल चाल नाही को काय नको, एक जागी बशी बशी बशी. मग फार गोळ्या चालू वाट ना आठशेत ना बीपी नाईन डायबिटीज. तुम्हाला सारखा ना मजा शे हो, हालचाल व सर्व गोष्टी टाईमवर होती, जेवण खावण सर्व गोष्टी टाईमवर. आमना तसे नाही ना, जर एखादं काम जर वाढ वाज ना तिथे करीसन जेवण सुट्टी होस अशी शे. एक सोपं नाही शे हो, भयान अवघड शे, काय सांगतस.
काय नाही हो, शेतकऱ्यांना हाल राहत असतं म्हणे का ना मजा. आता पावसाळा ना पा, आता बुट बाट चिक्कुल चाकुल ना सर्व होई जाईल, कसेच राहणं पडेस काय सांगतस. तर भाऊसन आज ना आपला हा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक होता, त्यामुळे अहो तुम्ही व्हिडिओ मनवर घ्यावा नाही. आणि आज आपण हा व्हिडिओ बराच शॉर्टकट मारेल शे, कारण की व्हिडिओ बनवायला आपला वेळ नव्हता, त्यामुळे आपण हा व्हिडिओ आज जरासा शॉर्टकट बनवायला शे भाऊसन, त्यामुळे तुम्ही लोड घेऊ नका. आपला मागला तुम्ही अजून व्हिडिओ पाहिला नसेल त्या बी पाहिजे हो, चॅनलवर क्लिक करा आणि आपला मागला व्हिडिओ जे आपण टाकेल होते जेवढा व्हिडिओ होती तेवढा बी पाहिजे. लेटेस्ट एक व्हिडिओ टाकेल शे तो बी तुम्ही पाहिजे, एकदम हास्यमय असा व्हिडिओ शे, एकदम खतरनाक. आपण तो व्हिडिओ पुरी फॅमिली सोबत बी पाहू शकतस. आपला टोटल व्हिडिओ तुम्ही पुरी फॅमिली सोबत पाहू शकतस, ठीक छे ना. तर आपला व्हिडिओ अशा असत की ज्या दिवसातील नवीन नवीन घडामोडी राहत असतानावर तो आपला व्हिडिओ बनवत बसून, त्यामुळे तो विषय मला लोड घेऊन काही काम नाही. आणि तुम्हाला आज ना आपला व्हिडिओ कसं काय वाटणार ते कमेंटमध्ये सांगा, नाहीतर बसून आपला चॅनल लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जर नवीन व्हिडिओ टाका तर तुम्हाला त्याने नोटिफिकेशन मिळेल किंवा मेसेजद्वारे तुम्हाला माहिती पडेल की tufan ahirani या यूट्यूब चॅनलला एक नवीन व्हिडिओ येऊ लागेल शे. त्यामुळे बसून कुठे येऊ नका, कुठे जाऊ नका, tufan ahirani daily video पावायला विसरू नका. तर बसून भेटू एक पुढला नवीन धमाकेदार व्हिडिओ मा, तोपर्यंत टाटा.